मी Dhanashhrii कुलकर्णी. आज बऱ्याच दिवसातून मी रील टाकत आहे. याचं कारण पण खासच आहे. उद्या वसंत पंचमी आहे. खरं तर वसंत पंचमी हा अतिशय स्पेशल दिवस, आपण खास दिवस असं म्हणू शकतो. त्यातही आणखीन एक खास गोष्ट अशी आहे की माघ महिन्यातलं गुप्त नवरात्र आत्ता सध्या चालू आहे. त्याच्यामधले जे काही 4 दिवस खूप महत्त्वाचे असतात, त्याच्यामध्ये धर्मनाथ बीज म्हणजे माघ द्वितीया, त्यानंतर चतुर्थी म्हणजे गणेश जयंती, त्यानंतर वसंत पंचमी आणि रथसप्तमी असे 4 दिवस अत्यंत महत्त्वाचे असतात. त्यातला वसंत पंचमी हा खास एवढ्यासाठी आहे की आपण ह्याचा अनेक पद्धतीने वापर करू शकतो. वसंत पंचमीला सरस्वती मातेचं पूजन अत्यंत महत्त्वाचं आहे. मी आपणा सर्वांना सुचवू इच्छिते, विनंती करते की उद्या आपण वसंत पंचमीच्या निमित्ताने घरामध्ये सरस्वती मातेच्या प्रतिमेचं पूजन नक्की करावं. ज्यांना मुलं आहेत, ज्यांची लहान लहान मुलं आहेत, ज्यांचं अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही, अशांनी तर हे पूजन अवश्य करावं. आणि या दिवशी हे पूजन करत असताना सरस्वती मातेच्या फोटोचं पूजन करावं, त्याला लाल गुलाबाचं फूल व्हावं. जर तुमच्याकडे मूर्ती नसेल, जर तुमच्याकडे प्रतिमा नसेल, तर आपल्या मोबाईलमध्ये क्रोममधून एखादी प्रतिमा डाउनलोड करा, इमेज डाउनलोड करा आणि त्याची पूजा केली तरीसुद्धा चालेल. आपल्या मुलांना तुपाचा दिवा तिथे लावून 2 मिनटं मातेसमोर उभं राहण्याची सक्ती करा किंवा त्यांना तिथे उभं राहायला सांगा आणि एम या बीजमंत्राचा जप अवश्य करायला सांगा. एम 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 हा सरस्वती मातेचा एक बीजमंत्र आहे. याने मुलांचं कॉन्सन्ट्रेशन, फोकस नक्की वाढतो. तर उद्या हा उपाय नक्की करून बघा आणि त्याचे परिणाम मला नंतर नक्की सांगा. मी तुम्हाला वसंत पंचमीच्या बद्दल जी काही माहिती सांगितली ती आपणासाठी उपयोगी आहे की नाही हे मला कमेंटद्वारे नक्की सांगा. पुन्हा भेटूयात नवीन भागामध्ये पुढच्या वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.